डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या 67व्या राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी किताबासाठी झालेल्या लढतीत पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळनं सोलापूरच्या महेंद्र गायकवाडचा पराभव करत विजेतेपद पटकावलंय. स्पर्धेचा विजेता पृथ्वीराज मोहोळ याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मानाची गदा प्रदान केली गेली. मॅट विभागामध्ये नांदेडचा मूळचा पुण्याच्या राजगुरुनगरमधील राक्षेवाडीचा डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे आणि पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ यांच्यात लढत झाली. यात पृथ्वीराज मोहोळ विजेता ठरला. तर माती विभागातून सोलापूर जिल्ह्याचा महेंद्र गायकवाड आणि परभणीचा साकेत यादव यांच्यात अंतिम लढत झाली. यात महेंद्र गायकवाड विजेता ठरला. गेली 5 दिवस स्पर्धेच्या भव्य आयोजनाचा आनंद राज्याच्या जनतेला घेता आला. यापुढे देखील स्पर्धेचं आयोजन करताना स्पर्धेचं दिमाखदार आयोजनाचं आव्हान आयोजकांसमोर असणार आहे. खेळांना प्रोत्साहन मिळावं यासाठी राज्य शासन देखील प्रयत्नशील आहे. प्रत्येक खेळाच्या विकासासाठी राज्य शासन सहकार्य करेल आणि अहिल्यानगरच्या क्रीडा विकासासाठी देखील आवश्यक सहकार्य केलं जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे.
2 वर्षापूर्वीच आम्ही ही स्पर्धा जाहीर केली होती, पण हे हिंदकेसरी योगेश भाऊ असतील किंवा मुरली अण्णा असतील यांना स्पर्धा घ्यायची असल्यामुळं त्यावेळेला आम्हाला ती रद्द करावं लागली आणि यांनी ती पुण्याला घेतली. पण आता हे झाल्यानंतर त्यामुळे आमचा आग्रह होता की आम्हाला ती यावर्षी घ्यायची. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की आता निवडणुका झाल्यात की कशाला घ्या आता, पण हा विषय निवडणुकीचा नाहीये, विषय लाल मातीचा आहे. आणि या लाल मातीशी आमचं कुटुंब हे गेल्या 50 वर्षापासून जोडलं गेलं. त्याचं कारण असं की ज्या या क्रीडा नगरीला जे नाव या कुस्तीगीर संघाने या अधिवेशनापुरतं दिलं ते आमच्या आजोबांचं नाव कैलासवासी हरिभक्त परायण बलभीम अण्णा जगताप. ते आमच्या आजोबा देखील कुस्तीवरती अत्यंत एक अतोनात एक प्रेम असणारं व्यक्तिमत्व होतं. अनेक मल्लांना त्यांचा एक वेगळा आधार असायचा, कारण त्या काळामध्ये मल्लांना कुठेतरी फार अडचणीतून तो मल्ल उभा राहायचा. आज देखील तशाच प्रकारची परिस्थिती ग्रामीण भागामध्ये आहे आणि म्हणून कुठेतरी त्यांना आधार देण्याकरता आमचे आजोबा सातत्याने त्यांच्या पाठीमागे उभा राहायचे. आणि आमच्या चुलत्यांना देखील त्यांनी एक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, मोठं पैलवान म्हणून त्या ठिकाणी त्यांना घडवलं.
आहे. मी आपल्या तमाम अहिल्यानगरच्या वतीने विनंती करतो की दादा, हे वाडिया पार्क आम्हाला पूर्णपणे स्टेडियमच्या रूपात त्याचं रूपांतर करायचं आहे. 30,000 लोक बसतील एवढी खुर्च्यांची व्यवस्था करायची आहे आणि वर्षभरामध्ये या अहिल्यानगरमध्ये आम्हाला रणजीचे सामने घेता आला पाहिजे, IPLचे सामने घेता आला पाहिजे, अशा प्रकारचा आमचा या ठिकाणी आपल्याला आग्रह आहे. काय 50 कोटी दिले, आणखीन एक 50 कोटी रुपये लागणार आहे. या ठिकाणी सिंथेटिक टर्फ होईल, 400 मीटरचा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचा ट्रॅक होईल, आंतरराष्ट्रीय दर्जाचा या ठिकाणी पोहण्याचा तलाव करण्याचा प्रस्तावित आहे. नगरकरांना, अहिल्यानगरकरांना एक मोठी या निमित्तानं पर्वणी उपलब्ध होणार आहे. मी आपल्याला तमाम अहिल्यानगरीच्या नागरिकांच्या वतीने विनंती करतो की आमच्या नगरकरांचा आपण या ठिकाणी ही मागणी मान्य करावी आणि या क्रीडा क्षेत्रामध्ये सुरू झालेला हा जो यज्ञ आहे याला आपण अतिशय चालना द्यावी. या अहिल्यानगरनं अजिंक्य राणेसारखा सुपुत्र दिला, जहीर खान सारखा एक चांगला क्रिकेटपटू दिला, यशवंत घोडके नावाने आपल्या हिंद केसरी दिला, अशा अनेक मान्य वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या क्रीडा क्षेत्रात लोकांना संधी दिली. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की आमच्या अहिल्यानगरकरांची आपण मागणी मान्य करावी.
मोठी बक्षिसं दिली जाणार आहेत. प्रमुखाला महाराष्ट्र केसरीला थार मोटार, बोलेरो कार, तसंच 18 बुलेट, 20 स्प्लेंडर, 30 सोन्याच्या अंगठ्या अशा स्पर्धा अशी बक्षिसं मला कुठं पाहायला मिळाली नव्हती. पुढच्या वेळेस जे काही स्पर्धा घेणार आहेत त्यांनी या बक्षिसांचाही विचार करावा आणि मग नंतर स्पर्धा घ्यावी, कारण शेवटी हा पायंडा पडतो. आज खूप चांगले चांगले मल्ल इथं आलेले आहेत, बऱ्याच जणांनी बऱ्याच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. मी एवढंच सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव, मी, दत्तामामा, आम्ही सगळेच जण मिळून, राधाकृष्ण विखे पाटील, सगळे मिळून इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याही स्पर्धा असल्या, कुठलाही खेळ असेल तर त्याच्यामध्ये राज्य सरकार आर्थिक मदत करण्याच्या बाबतीमध्ये कुठं कमी पडणार नाही. वेगवेगळ्या पद्धतीने आता विखे पाटलांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे, तोही निधी अहिल्यानगरच्या करता देण्याच्या करता हे महायुतीचं सरकार कटिबद्ध असेल अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आणि शेवटच्या कुस्तीचा डोळ्याचं पारणं फेडेल अशा प्रकारची कुस्ती निश्चितपणे गायकवाड आणि मोहोळ यांच्यामध्ये होईल. आपण सगळ्यांनी ती पाहावी. प्रचंड संख्येने आपण आला, अनेक पैलवान मंडळी आली, सगळ्यांनी त्याच्यामध्ये प्रतिसाद दिला.
यावेळी केंद्रीय नागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे, आमदार संग्राम जगताप, माऊली खटके, काशीनाथ दाते, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पैलवान रामदास तडस, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांसह प्रेक्षक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
मान्यवरांचं मी मनापासून त्या ठिकाणी स्वागत.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.